आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा देशभरात निषेध करण्यात येत असून आज परभणीतही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण 4 डिसेंबर 2023 रोजी झाल्यानंतर एका वर्षाच्या आतच हा पुतळा कोसळला आहे, हे दुर्दैव आहे. संबंधित ठेकेदाराची चौकशी करून त्याला योग्य ते शासन करावं व या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मूर्ती उभारावी अशी मागणी महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर अंबिका डहाळे, वंदना कदम, कीर्ती चौधरी, मीरा कवाळे, संगीता चट्टे, विजयमाला गायकवाड, कमल वाघमोडे, अर्चना धुर्ले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली असून या घटनेचा आम आदमी पार्टीच्या वतीनं परभणीत निषेध करण्यात आला आहे. ही घटना चीड आणणारी असून यामुळे समस्त शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं आराध्य दैवत आहे. या दुर्दैवी घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांच्यासह अनिल देशमुख, विवेक जावळे, ज्ञानेश्वर जावळे, बालाजी जावळे, रमाकांत जावळे, बळीराम जावळे आदींनी केली आहे. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटना प्रकरणात सकल शिवप्रेमी नागरिकांनी निषेध नोंदवीत संबंधित मूर्तिकार व इतर अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. 8 महिन्यातच शिवछत्रपतींचा पुतळा कोसळला ही दुर्दैवी बाब असून या घटनेचा शिवप्रेमी नागरिकांच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत. या घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला आहे. त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्या मूर्तिकार व संबंधित विभागानं जे निकृष्ट दर्जाचं काम केलं व शिवप्रेमी नागरिकांच्या अस्मितेला धक्का दिला त्याची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन तहसीलदार जिंतूर यांना देण्यात आलं आहे. पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचं माध्यम. पालखी महामार्ग महायुती सरकारचं ध्येय. या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. प्रकल्पासाठी 10,000 कोटी रुपये खर्च येणार. 351 किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार.
पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होत असतात. गेल्या वर्षानुवर्षापासून या पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी येतात तो मार्ग खाच कळक्यांनी भरलेला आहे. त्यामुळंच हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला आहे. वारकऱ्यांना होणारी असुविधा दूर व्हावी, पालखी सोहळा आनंददायी व्हावा यासाठी पंतप्रधानांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचं महायुती सरकारनं ठरवलं. याकरिता महायुती शासनानं 10,000 कोटी रुपयाच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलं आहे. महायुती शासनानं या पालखी महामार्गासाठी घेतलेला पुढाकार वारकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. परभणी शहरातल्या नारायणचाळ परिसरात असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या समोर संजीवनी होमिओ फार्मसी या दालनाचा आज भव्य असा शुभारंभ करण्यात आला आहे. श्री महामंडलेश्वर 1000 आचार्य मनीषानंद पुरी महाराज रूढी संस्थान यांच्या हस्ते फीत कापून या दालनाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, क्रांती संजय जाधव, डॉक्टर मनियार, प्राध्यापक डॉक्टर दाभाडे, डॉक्टर सिद्धार्थ पैठणे यांच्यासह मोठ्या संख्येनं मान्यवरांची उपस्थिती होती. या फार्मसीच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचं मेडिसिन अतिशय माफक दरात उपलब्ध करून देण्यात आलं आहे. त्याच होमिओपॅथी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होमिओपॅथीच्या अभ्यासाची पुस्तकं सुद्धा या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. याचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी, नागरिकांनी, महिलांनी तसंच होमिओपॅथी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन doctor Sanjay Pawar, doctor Sushant Pawar, doctor Swapnaja Pawar, Virendra Navale, doctor Abhijit Bhale, Varad Pawar, Dnyaneshwar Bhosale, Ganesh Borikar आदींनी केलं आहे. देशात इतर मागासवर्गीय घटकांची संख्या लक्षणीय आहे. त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी अंगमेहनत व कष्टाची कामं करावी लागतात. म्हणूनच त्यांचं राहणीमान उंचावावं आणि त्यांना मदत मिळावी यासाठी मागास घटकांच्या विकासासाठी विविध योजनांची गरज आहे असं मत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केलं आहे. शहरातल्या संत जनाबाई महाविद्यालय इथं ज्ञानाची प्रकाशवाट या प्रचार LED व्हॅनचा शुभारंभ आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या विविध योजनांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी हा जनजागृती रथ तयार करण्यात आलेला आहे. त्याद्वारे गावोगावी जनजागृती केली जाणार आहे. यावेळी समाज कल्याण आयुक्त गीता गुट्टे, बाबुराव पवार यांच्यासह समाज कल्याण विभागाचे कर्मचारी, पदाधिकारी व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
इयत्ता पाचवीतील एका मुलीला आम्हाला पत्ता सांग, आमच्याबरोबर गाडीवर चल असा आग्रह धरणाऱ्या अज्ञात व्यक्तींना शेख अलविरा शेख गुलाम हुसेन व अदिती निवृत्ती ढगे या दोन शाळकरी मुलींनी प्रसंगावधान राखून ती माझी छोटी बहीण आहे, तिला काय प्रश्न विचारत आहात असं ठणकावून संभाव्य संकटापासून सुटका केल्याबद्दल लोकमान्य नगरातील सावित्रीबाई फुले मुलींच्या हायस्कूलमधील त्या दोघा विद्यार्थिनींचा संस्थेद्वारे गौरव करण्यात आला आहे. या शाळेत आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत वाहतुकीचे नियम व रस्ता सुरक्षा याविषयी शहर वाहतूक पोलीस शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले, उपनिरीक्षक मकसूद पठाण यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी मुख्याध्यापिका जया जाधव, आशा देशमुख, अरुणा पाटील, प्रणिता पांचाळ, सुशील देशमुख, यशवंत मकरंद, सीताराम ठाकरे, रमेश मुळे, विठ्ठल शिंदे यांची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी जिल्ह्यात व शहरात सुरू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करावेत अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं लोकनेते विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सध्या शहरामध्ये खुलेआमपणे अवैध धंदे सुरू आहेत. यावर पोलिसांची कोणतीही वचक राहिलेली नाही. सदर धंद्यांवर कारवाई करून आरोपींना ताब्यात घ्यावं असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय. निवेदनावर निलेश डुमने, राजकुमार सिंग टाक, अनिकेत उबाळे, आशिष वाकोडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. वयात येताना सध्या मोबाईल व टीव्हीवरील वाढता स्क्रीन टाईम, आहारात फास्ट फूड, जंक फूडच्या अतिवापर आणि व्यायामाचा अभाव यामुळं पाळी येण्याचं वय खालावत चाललंय. म्हणून मुलींनी वयात येताना कळी उमलताना होणाऱ्या बदलांविषयी जास्तीत जास्त माहिती घेण्याचं प्रतिपादन डॉक्टर आशा चांडक यांनी केलं आहे. परभणीतल्या क्वीन स्कूल इथं Homeopathic Academy of Research and चॅरिटीजच्या वतीनं डॉक्टर आशा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली किशोरवयीन मुलींसाठी 118व्या मासिक पाळी व्यवस्थापन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेत 6वी ते 10वीतील 200 किशोरवयीन मुली व महिला शिक्षिकांची उपस्थिती होती. याप्रसंगी प्रमुख अतिथी HRCचे अध्यक्ष doctor Pawan Chandak, doctor Asha Chandak, Padma Bhalerao, doctor Sunil Modak यांची उपस्थिती होती. महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही गुजरातला जोडण्याचा मोरारजी देसाई यांचा प्रयत्न होता. तो प्रयत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व शाहीर अमर शेख यांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवून हाणून पाडला. म्हणून अण्णाभाऊ साठे यांच्यामुळे महाराष्ट्राची राजधानी मुंबईत टिकून राहिली असं मत व्याख्याते विनोद भोसले यांनी व्यक्त केलं आहे. गंगाखेड तालुक्यातल्या इसाद इथं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच अनिल सातपुते तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीकांत भोसले, शाहूराव सातपुते, बाळासाहेब भोसले, RD Bhosale, Gopinath Bhosale यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या परिसरात सकाळी व सायंकाळी फिरायला येणाऱ्या 8 ते 10 हजार नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून फिरायला येणाऱ्या नागरिकांना वार्षिक 100 रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. अश्वमेध मैदानाजवळ 20 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजच्या सुमाराला फिरण्यासाठी आलेल्या महिलेचं गंठन हिसकावल्याची घटना घडली. त्या अनुषंगानं कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस प्रशासन व विद्यापीठ सुरक्षा यंत्रणा यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. बैठकीत विद्यापीठानं पादचाऱ्यांना ओळखपत्र दिली तर अशा घटनांना आळा बसण्यासाठी मदत होईल याबाबत सर्वांचे एकमत झालं. त्यानुसार विद्यापीठात फिरायला येणाऱ्या नागरिकांना वार्षिक 100 रुपयाचा भरणा करून सुरक्षा अधिकारी यांच्या कार्यालयाकडून ओळखपत्र तयार करून दरवर्षी ओळखपत्राचं नूतनीकरण करणं आवश्यक असल्याचं यावेळी निश्चित करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनानं 7 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवासाठी उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं आहे. 31 जुलै 2024च्या शासन निर्णयातील बाबीची पूर्तता करणाऱ्या व करू शकणाऱ्या जिल्ह्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं स्पर्धेत सहभाग नोंदवण्यासाठी पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई यांच्या ईमेलवर 31 ऑगस्ट 2024 पूर्वी अर्ज सादर करावेत असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले. गंगाखेडच्या यशवंत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या 23 विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन केले. या यशस्वी विद्यार्थ्यांचा एका कार्यक्रमात गौरव करण्यात आला आहे. गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दीपक टिपरसे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गोविंद यादव, शिक्षणाधिकारी विकास कुकडे, उपशिक्षणाधिकारी अजित तरवटे यांची उपस्थिती होती. तर कठोर परिश्रम हाच यशाचा मूलमंत्र असून यश मिळवण्यासाठी परिश्रमांना पर्याय नाही असं प्रतिपादन डॉक्टर टिपरसे यांनी या प्रसंगी बोलताना व्यक्त केले. उखळद ते त्रिधारापाटी या रस्त्यावर ताडकळस पोलिसांनी कत्तलीसाठी जाणारी जनावरं 27 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजच्या सुमारास ताब्यात घेतली आहेत. या मार्गानं आयशर या वाहनातून जनावरं जात होती. ताडकळस पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्या वाहनातील जनावरं कत्तलीसाठी जात आहेत हे कळाल्याबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे, अंमलदार अतुल डेरे, रामकिशन काळे व अन्य कर्मचाऱ्यांच्या पथकानं ते वाहन ताब्यात घेतलं. त्या वाहनामध्ये 18 जनावरं आढळून आलेली आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.